D N A news Nashik, शोध सत्याचा.
जिल्हा नियोजन समितीच्या माध्यमातून सर्वसाधारण योजना, आदिवासी उपाययोजना, अनुसूचित जाती उपाययोजनांवर खर्च करण्यात येतो. जिल्ह्याच्या विविध क्षेत्रांमध्ये हा निधी योजनांच्या माध्यमातून वितरित केला जातो, ज्यामध्ये प्राथमिक शिक्षण, आरोग्य सुविधा, पाणीपुरवठा, रस्ते, स्वच्छता आणि कृषी संबंधित योजनांवर भरीव निधी शासनाकडून दिला जातो. याचबरोबर सरकारी शाळांची दुरुस्ती, आरोग्य केंद्रांची निर्मिती, पाणीपुरवठा योजनांचा विस्तार याचा देखील यामध्ये समावेश होतो. तर याचबरोबर कृषी क्षेत्रामध्ये शेतकऱ्यांना चांगली साधन सामुग्री मिळवून देण्यासाठी जिल्हा नियोजन समिती महत्त्वपूर्ण भूमिका बजावत असते. या संदर्भात राज्य शासनाकडून दरवर्षी जिल्हा नियोजन समितीसाठी निधीची मर्यादा निश्चित करून देण्यात येत असते. यावर्षी देखील सहाशे एक्क्याण्णव कोटींच्या निधीची मर्यादा शासनाकडून निश्चित करून देण्यात आली असून मागील वर्षीच्या तुलनेमध्ये सर्वसाधारण योजनेमध्ये यावर्षी निधीमध्ये एकशे चाळीस कोटी रुपयांची कपात झाली आहे. दरम्यान जिल्हा नियोजन समितीच्या माध्यमातून दोन हजार पंचवीस सव्वीस या आर्थिक वर्षासाठी नियोजन समितीची पुढील आठवड्यामध्ये बैठक संपन्न होणार आहे. पालकमंत्र्यांची नियुक्ती जाहीर होताच डीपीडीसीची बैठक आयोजित करण्याचा निर्णय घेण्यात येण्याची शक्यता आहे. दरम्यान दोन हजार चोवीस पंचवीसच्या आर्थिक वर्षासाठी शासनाकडून नाशिक जिल्ह्याला एक हजार दोन कोटी रुपयांची मंजुरी देण्यात आली आहे. यामध्ये सर्वसाधारण योजनांसाठी आठशे बत्तीस कोटी रुपये मंजूर करण्यात आले होते. मात्र यावर्षी शासनानं सहाशे एक्क्याण्णव कोटी रुपयांची मर्यादा निश्चित केली असल्यानं एकशे चाळीस कोटी रुपयांच्या निधीला कात्री लागण्याची चिन्ह आहेत. दरम्यान आचारसंहितेमुळे जिल्हा नियोजन समितीच्या सर्वसाधारण योजनेसाठी सहाशे कोटी रुपयांचा निधी अद्याप प्रशासनाला प्राप्त झाला नाहीये. यातच आर्थिक वर्ष संपण्यासाठी केवळ तीन महिन्यांचा कालावधी शिल्लक असताना या काळामध्ये कामांचे प्रस्ताव तयार करून प्रशासकीय मान्यता देणं क्रमप्राप्त आहे. यामुळे आता खऱ्या अर्थानं वेळेमध्ये निधी खर्च करण्याचं मोठं आव्हान विविध विभागांपुढे उभं ठाकलंय. हा निधी प्राप्त होण्याबाबत देखील आता शंका उपस्थित केली जाते. यामध्ये नियोजन समितीच्या निधीला कात्री लागल्यास विकास कामांवर देखील याचा परिणाम होणार आहे. यामुळे आता सत्ताधारी आमदार या प्रकरणी काय भूमिका घेणार याकडे सर्वांचं लक्ष लागलंय. Bureau report, D N A Nashik news, Nashik.